बानुबाया ते shnaya आणि सध्या साकारत असलेली kala या भूमिका साकारताना असा झाला Isha Keskar हिचा मेकओव्हर. Jai Malhar मालिकेतील साधीभोळी बानुबाया इथपासून ते Majhya Navaryachi Baykomधील नखरेल shnaya आणि सध्या साकारत असलेली kala या अगदी परस्पर विरोधी भूमिका साकारणारी अभिनेत्री Isha Keskar. मराठी नाट्य आणि सिनेसृष्टीत ईशाने आजवर अनेक प्रोजेक्टमध्ये काम केलं. रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकात तिने साकारलेली येसुबाई, तसेच मंगलाष्टक वन्स मोर आणि याला जीवन ऐसे नाव यासारखे चित्रपट यांचा समावेश आहे. पण झी मराठीवरील Jai Malhar ऐतिहासिक मालिकेनंतर ईशा खऱ्या अर्थाने घराघरात पोहोचली. खंडेरायाची दुसरी पत्नी banu साकारताना तिच्या साध्याभोळ्या लुकने प्रेक्षकांना भुरळ पाडली. पण आपल्यावर कुठल्याही भूमिकेचा ठपका लागून घेण्याऐवजी ईशाने आपल्या भूमिकांमध्ये प्रयोग करणं निवडलं. यामुळेच shnaya या बिनधास्त बोल्ड अवतारात तिने मालिकांमध्ये पुन्हा एंट्री केली. या भूमिकेत रसिका सुनील हिने मिळवलेली प्रसिद्धी पाहता नव्याने प्रेक्षकांसमोर येणं हे मोठं चॅलेंज होतं असं ती सांगते. पण ते अगदी तरबेजपणे स्वीकारत तिने आपलं वेगळं स्थान तयार केलं होतं. 5 वर्षांपासून राहत आहेत लिव्ह इनमध्ये. ईशासोबत लग्नाच्या चर्चावर अखेर Rishi Saxena याने मौन सोडलेलं आहे. बानुबाया फेम अभिनेत्री Isha Keskar आणि kahe diya pardes फेम अभिनेता Rishi Saxena अनेक वर्ष लिव्ह इनमध्ये राहत आहेत. दोघे लग्न कधी करणार असा प्रश्न अनेकांना पडलाय. अखेर अभिनेत्यानं त्याच्या लग्नाविषयी खुलासा केला आहे. मराठी इंडस्ट्रीतील मागच्या काही वर्षापासून अनेक कलाकारांनी प्रेमाची कबुली दिली. त्यानंतर ते लिव्ह इनमध्ये राहू लागले. त्यातील एक जोडी म्हणजे Rishi Saxena आणि Isha Keskar. Lakshmichya Paulanni ही मालिका स्वीकारताना काय विचार केलास? यावर ईशा म्हणते, स्टार प्रवाह वाहिनीने मला मालिका करण्याबाबत विचारलं. मी जी भूमिका साकारेल तिला तिचं काहीतरी म्हणणं असायला हवं. ती कशामध्ये तरी कुशल असायला हवी, हा माझा विचार मी त्यांना सांगितला. वाहिनीने माझ्या म्हणण्याचा विचार करून Lakshmichya Paulanni या मालिकेसाठी मला विचारलं. शीर्षक ऐकून पुन्हा एकदा पौराणिक मालिका आहे असं वाटलं होतं. पण तसं नसल्याचं वाहिनीनं स्पष्ट सांगितलं. मनासारखी भूमिका मिळाल्यामुळे मी लगेच होकार कळवला. Isha Keskar ही kala खरेच्या किती जवळ जाते? कलाचा प्रेमळ स्वभाव, मनमिळाऊपणा, तिच्यासाठी एखादी व्यक्ती माणूस म्हणून महत्त्वाची असणं ह्या सगळ्या गोष्टी माझ्यातही आहेत. त्यामुळे kala मला जवळची वाटते. तिच्यातल्या काही गोष्टी मात्र माझ्यात नाहीत. समोरच्याचं ऐकून मग प्रतिसाद देणं हे तिच्या स्वभावात आहे. कधी कधी कशाला यात पडायचं असा विचार करून आपण बाजूला होतो. कलाचं तसं नाहीये. ती इतरांसाठीही ठाम भूमिका घेते. कलामधलं सामाजिक भान, इतरांबद्दलची आपुलकी हे गुण घेण्यासारखे आहेत.
मालिकेतील मुख्य भूमिका साकारण्याचे फायदे तुला काय वाटतात? रोज विशिष्ट व्यक्तींचं आयुष्य जगता येतं. त्यांना आपलं काम, आपण आवडायला हवं ही प्रत्येक कलाकाराची भूक असते. ती भूक मालिका विश्वात चांगल्या प्रकारे भागवली जाते. मालिकांमधून भरभरून प्रेम मिळतं. हे माध्यम तुमच्या नावावर विशिष्ट भूमिका तुम्हाला देऊन जातं. मालिकांमध्ये मुख्य भूमिका साकारल्या आहेस, पण सिनेमात मुख्य व्यक्तिरेखा मिळायला साधारण 10-11 वर्ष जावी लागली, याची खंत वाटते का? यावर ईशा सांगते, अजिबात नाही. माझ्यासाठी माध्यम नाही तर कलाकृती जास्त महत्त्वाची आहे. तुम्हाला कपडे कसे दिलेत किंवा कोणती भूमिका मिळाली यापेक्षा मिळालेली व्यक्तिरेखा चांगली कशी वठवता येईल हा विचार करणं महत्त्वाचं आहे. त्यापलीकडे कलाकार म्हणून माझ्या हातात काही नाही. Sarla Ek Koti या सिनेमानंतर तुला अधिकाधिक सकस भूमिका मिळतील असं वाटलं होतं का? Sarla Ek Kotiनंतर सिनेमाची विचारणा झाली नाही. कलाकारानं कितीही चांगलं काम केलं असलं तरी सिनेमानं किती कमाई केली यावरून कलाकाराला काम मिळतं किंवा मिळत नाही. कलाकार म्हणून मी उत्तम काम केलेलं असलं तरी मी एक फ्लॉप सिनेमा दिलाय असा त्याचा अर्थ होतो. प्रेक्षकांनी तो सिनेमा नंतर असंख्य वेळा टीव्हीवर पाहिला तरी कलाकार म्हणून मला त्याचा काहीही फायदा होत नाही. कामातून काम मिळतं असं म्हटलं जात असलं तरी आधी ते चालावं लागतं. आर्थिकदृष्ट्या ते दिसावंही लागतं. सिनेमा हिट झाल्यामुळे त्यातील कलाकारांना उत्तम कलाकृती मिळाल्याची अनेक उदाहरणं आहेत. त्या त्या सिनेमाच्या बॉक्स ऑफिस कलेक्शनमुळे त्यांना ती व्हॅल्यू मिळते. ही गणितं प्रेक्षकांपर्यंत पोहोचत नाहीत. एक सिनेमा केल्यानंतर परत सिनेमा का करत नाहीस, मालिकाच का करते असं मला विचारलं जातं. पण मला सिनेमांसाठी विचारलं जात नसेल तर आर्थिकदृष्ट्या स्थिरस्थावर होण्यासाठी मला काहीतरी करावं लागेल ना? त्यासाठी योग्य तो विचार करणं गरजेचं आहे. सरतेशेवटी मी कलाकार आहे. माझ्या प्रेक्षकांसाठी मला जे जे करता येईल ते मी करत राहणार. मग त्यासाठी तुम्ही मला सिनेमा, नाटक, मालिका असं कोणत्याही माध्यमासाठी विचारू शकता. काम मिळणं न मिळणं यात सोशल मीडियावरील फॉलोअर्सची संख्या किती महत्त्वाची वाटते? यावर ईशा सांगते, फॉलोअर्सच्या संख्येचा परिणाम माझ्या करिअरवर होतो, पण माझ्या वैयक्तिक आयुष्यावर होत नाही. फॉलोअर्सच्या संख्येमुळे मी बरंचसं काम गमावलंय हे मात्र खरंय. मी अभिनेत्री म्हणून कशी आहे यापेक्षा माझे फॉलोअर्स किती आहेत हा विचार काहींना महत्त्वाचा वाटल्यामुळे मला तीनेक मराठी सिनेमे सोडावे लागले. पण मला याचं वाईट वाटत नाही, कारण त्यात आर्थिक गणित खूप असतं. त्यामुळे ते चुकीचं आहे. माझ्यावर अन्याय होतोय असं काहीही मी सांगू शकत नाही. हिंदीमध्ये तर अमुक एखाद्या कलाकाराचे फॉलोअर्स किती आहेत त्यावरून त्या कलाकाराला सेलिब्रिटीसारखं वागवायचं की नाही हे ठरवलं जातं. मराठीतसुद्धा काही प्रमाणात हे असं होतं. विशिष्ट पात्र कोण चांगलं वठवू शकतं या विचारापर्यंत काहींना पोहोचायचंच नाहीये. या सगळ्या गोष्टी कलाकृतीपुरत्या मर्यादित राहिलेल्या नाहीयेत. एकूणच बिझनेस झालाय. तसंही फॉलोईंगमुळे पटापट काम मिळावं, नावारूपाला यावं, चर्चा व्हावी, कामाची रांग लागावी अशी माझी काही इच्छा नाहीये. ज्या सिनेमांसाठी फॉलोअर्समुळे मला नाकारलं होतं त्या कलाकृती मी नंतर पाहिल्या. त्यात मी नसल्याचा पश्चाताप मला कधीही झाला नाही. उलट त्यात मी नव्हते याचा आनंदच वाटला.
तुझ्या विचारांमध्ये स्पष्टता दिसते. त्यासाठी मानसिक स्वास्थ्य उत्तम असणं गरजेचं आहे. तू त्याकरता काय करतेस? कायम स्वतःशी संभाषण ठेवते. कोणतीही भावना अनुभवताना सगळ्यात आधी स्वतःला माणूस म्हणून स्वीकारणं, स्वतःबद्दल सहानुभूती असणं खूप गरजेचं असतं. तुम्ही स्वतःविषयी कठोर असाल तर खच्चीकरण करत राहाल. स्वतःसाठी भूमिका घेणं आवश्यक आहे. वेगवेगळ्या प्रसंगांमधून मी हे सगळं अनुभवलंय. पण त्या परिस्थिती मी योग्य प्रकारे हाताळल्या आणि सावरू शकले. त्यामुळे मला स्वतःबद्दल इतका आत्मविश्वास वाटू लागला. मी आणि ऋषीनं आमच्या नात्याविषयी जाहीर केल्यानंतर लोक कौतुक करतात तसं टीकाही करू शकतात याचा आधीच विचार केला होता. त्या सगळ्याचा आमच्या नात्यावर परिणाम होता कामा नये याची आम्ही काळजी घेतो. सोशल मीडियावर आम्ही आमच्या नात्याविषयी काही सांगितलं तर त्यात सहजपणा असतो आणि तो सहजपणा आम्ही दोघंही आपल्या नात्याविषयी सांगू या एकमतावर आल्यामुळे आलेला आहे. Isha Keskar आणि ऋषी सक्सेनाला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.